नमस्कार श्रोत्यांनो, आज आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आम्ही आमंत्रित केलेले पाहुणे आहेत श्रीमती देवकाबाई देशमुख. संपूर्ण जिल्हाभरात माई नावानेच ते सुपरिचित आहेत. माईंविषयी सांगावं तोकडाच पडेल, कारण माई ह्या लेखिका आहेत, कवयित्री आहेत, त्यांना साहित्याची आवड आहे. शिक्षण क्षेत्रामध्येही त्यांनी भरीव असं कार्य केलेलं आहे. अध्यात्म असेल, समाजसेवा असेल, साहित्य क्षेत्र असेल, साहित्य क्षेत्रामध्ये महिलांचं योगदान असेल, अशा अनेक पैलूंविषयी माईंसोबत आज आपण बातचीत करण्याचा प्रयत्न करूयात. माई, अकोला आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये संपूर्ण श्रोत्यांच्या वतीने आणि अकोला आकाशवाणीच्या वतीने मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार.
नमस्कार सर.
माई, आपण बघतोय की मराठी साहित्यात महिला लेखिकांनी जो एक आपला पुरुष सत्ताक समाज आहे, या समाजातलं स्त्रियांच्या काही समस्या असतील, अनुभव असतील, त्यांना त्यांच्या काही भावना व्यक्त करण्यासाठी एक वेगळीच जागा निर्माण करून दिलेली आहे. साहित्य क्षेत्रात आपण सुद्धा भरीव असं काम केलेलं आहे. तर आपण काय सांगाल या क्षेत्राविषयी, आपण केलेल्या कामाविषयी?
आम्ही आम्ही मोठी एक संघटना तयार केली महिलांची साहित्य क्षेत्रातली, की ज्या इथे आमच्या प्रत्येक ठिकाणी एक सिद्ध लेखिका म्हणून आम्ही संस्था तयार करून प्रत्येक ठिकाणी आम्ही प्रत्येक जिल्ह्यात एक कार्यकारिणी तयार केली.
अच्छा.
जवळजवळ सात आठशेच्या वर महिला त्याच्यात आहे.
अच्छा.
आणि त्यांच्या याच्यातून आम्ही कविता कशा केल्या पाहिजे, गझल कशी केली पाहिजे, लेख कसा लिहिला पाहिजे, कारण आजकाल काही लिह लिहिल्या जाते आणि त्याला काहीच असं मूल्य नसते.
बरोबर.
ओवी वृत्त असते, अष्टाक्षरी असते, गझल असते, पण ते कसं लिहायला पाहिजे हे महिलांनाही कळत नाही. मी महिलांबद्दलच आज बोलते, तर काहीच कळत नाही त्यांना, ते कळलं पाहिजे म्हणून त्यांचं ज्ञान त्यांना आलं पाहिजे, याच्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो.
बरो बरोबर.
प्रत्येक जिल्ह्यात महिलांचा ग्रुप करून आम्ही या या माध्यमातून आम्ही कार्य करत असतो.
कार्य करत असतात. विशेषतः महिलांना लेखनाची आवड निर्माण व्हावी, काय लिहावं, समाजाला काय हवं, समाजामधल्या अशा कोणत्या रूढी परंपरा आहेत ज्याच्यावरती प्रकर्षाने आपण प्रकाश टाकावा.
हो हो. हो हो. हो हो.
बऱ्याचदा असं असतं की मनामध्ये बरंच काही साठवून असतं प्रत्येकाच्या, पण लेखणीत मात्र ते उतरत नाही.
हो. हो हो. हो हो.
नेमकं काय हवं, त्यांना काय माहिती हवी, त्यांना कुठल्या लागणाऱ्या बाबी आहेत, ह्या आपण याच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करता.
हो हो. हो हो. आणि या याच्यातून आम्ही महिला संमेलनं भरवतो. आता सव्वीस एप्रिलला आम्ही महिला संमेलन अखिल भार भारतीय घेतलं, ज्याच्यात आयोजक आपला विदर्भ आहे.
अच्छा.
आणि या याच्यातून पूर्ण भारतातून दोनशे महिला बोलावल्या.
आणि त्या ह्याच्यात दिवसभर परिसंवाद, गझल संमेलन, कवी संमेलन आणि या याच्यातून परिचय कसं लिहायला पाहिजे आणि जे आपण लिहितो ते पाना फुलावर लिहिणं, आकाशावर लिहिणं, चांदण्यावर लिहिणं हे न करता ज्याचा ज्या लिखाणातून समाजाला फायदा होते अशा प्रकारचं आपण त्यांना लिहिण्याकरता प्रवृत्त करतो.
हं, हं. हं, हं. हं, हं. प्रवृत्त करतो, म्हणजे समाज प्रबोधन व्हावं याच्यातनं.
समाज प्रबोधन व्हावं.
अच्छा. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन ज्याविषयी आपण आता चर्चा करत आहोत, ते कुठे आपण आयोजन करणाराचा मानस आहे?
पत्रिकाही झाली आमची, नागपूरला आहे ते, नागपूरला घेतलेलं आहे आम्ही.
हं, हं. नागपूरला आहे. अच्छा. मग त्याचं स्वागताध्यक्ष असतील, त्याचे काय काय त्या त्याविषयी जर आपण थोडंसं सविस्तर सांगितलं.
हो, त्या पत पत्रिकेवर त्याच्या उद्घाटक ह्या आहेत कांचनताई गडकरी आहेत, शुभांगीताई भडभडे त्याच्या संमेलनाध्यक्ष आहेत, पद्माताई हुशिंग, आम्ही सर्व आयोजक आहोत.
हां, हां. हं, हं, हं. हं, हं, हं. हं. हं, हं. माई, शिक्षण क्षेत्रामध्ये पण आपलं भरीव असं कार्य आहे. आपण बघतोय की शिक्षण हे वाघिणीचं दूध म्हटलं जातं.
हो हो.
तुम्ही या क्षेत्राकडे कशा वळल्यात ही पण थोडं सांगितलं आपल्या श्रोत्यांना तर. आणि काय तुम्ही या क्षेत्रानंतर आल्यानंतर तुम्हाला काय असं वाटतंय की आपण काय समाजाला एक योगदान दिलं, त्यातनं काय चित्र आपल्यासमोर उभं राहिलंय?
तर काय झालं, इथून पंचवीस तीस किलोमीटरवर हातरुण नावाचं गाव आहे, तिथे माझे गुरु होते.
हं. अच्छा. हं.
पण माझे गुरु कसे, गाडगे महाराजासारखे, तुकडोजी महाराजासारखे की समाज प्रबोधन करणारे, अंधश्रद्धा किंवा बुवाबाजी त्यांच्यात नव्हती.
हं, हं. हं.
एक दिवस आम्ही झाडाखाली बसलो, ते मला म्हणे, बाई हे पाय कडब्यातून मुली येत आहे शिक्षणासाठी, तर तू काय कर म्हणे, यांच्यासाठी वसतिगृह काढ आणि यांना शिक्षण दे.
हं. अच्छा. हं.
म्हटलं वसतिगृह हा शब्दही मला काही माहीत नाही आणि कसं करायचं, मी वीस बावीस वर्षाचीच होते.
माहीत नव्हतं. हं.
मग त्यांनी सांगितले होते म्हणे आणि तूच करू शकतेस म्हणे.
हं, हं.
आणि नंतर काय झालं, शहाण्णवला मी योगिनी समाजसेवा संस्था स्थापन केली महिलांची, आणि त्याच्यातून छोटंसं पहिले कॉन्व्हेंट काढलं, त्यानंतर वसतिगृहाचा प्रयत्न केला, वसतिगृह तिथे नेलं.
हं. अच्छा. हं. हं, हं.
खेड्यापाड्यात पाच सहा किलोमीटर उन्हात मे महिन्याच्या जाऊन मुली जमा करत होतो.
हं, हं. हं.
आणि मुली त्यांनी मुलींचंच सांगितलं की यांच्यावर कोणता अत्याचार झाला, आईवडील मजूर आहे, शेतकरी आहे, यांच्यासाठी जर काही शिक्षणाची अशी व्यवस्था केली तर हे मुली शिकतील, काहीतरी बनतील आणि आईवडील निर्धास्त होतील.
हं. हं, हं. बरोबर.
मग त्या दृष्टीनं वसतिगृह एकोणनव्वदला आम्ही तिथं स्थापन केलं आणि वसतिगृहातून ब भरपूर मुली शिकायच्या, शाळेला जायच्या आणि तिथे राहायच्या.
हं, हं. हं.
तिथेसुद्धा त्यांना शिकवलं जायचं होतं. गावातल्या बायांना शिवणक्लास शिकवलं जात होतं की त्यांना मजुरीला जायचं काम पडलं नाही पाहिजे.
हं, हं.
अशा प्रकारची सुरुवात सत्याऐंशीपासून आम्ही केली.
केली आहे. माई, तुम्ही सांगितले की एकोणनव्वद साली आपण एक वसतिगृह निर्माण केलं होतं.
हो हो.
साधारणतः त्या जर आपण काळामध्ये गेलो तर तेव्हा तर महिलांना शिक्षणासाठी एवढं खुलं असं दालन नव्हतं.
नाही नाही.
मग तुम्हाला अनेक समस्यांनाही समोर जावं लागलं असेल, कारण आपण बघतोय की चूल आणि मूल इतक्यापुरतंच महिला एक सीमित होती.
हो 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 हो.
काय आपल्या आव्हानांचा आपण सामना केला तेव्हा?
मला मी एका ठिकाणी मुलाखत देताना जेव्हा मी दुर्गा झाले असं मी त्या मुलाखतीत हे केलं, तर अशा ते आता एवढं सांगत बसायला आपला टाईमही पुरणार नाही, पण अशा आयुष्यात खूप संकटं पण आले, प्रत्येक गोष्टीला तोंड द्यावं लागलं, त्याच्यातून मार्ग काढावे लागले आणि या सगळ्यातून पुढं जात जात त्याचा विस्तार होत गेला, लोकांचा विश्वास बसत गेला.
हं, हं. हं. <chuckles> बरोबर. हं, हं, हं. हं, हं. होत गेला.
आणि हे जे आहे कार्य महिलांसाठी, छोट्या मुलांसाठी, हे सगळं त्याच्यातून विस्तार वाढत गेलेला आहे, वाढत गेला.
हं, हं. वाढत गेला. हे सगळं घडत असताना तेव्हाची स्थिती आणि आजची स्थिती याचा जर विचार केला तर तुम्हाला काय वाटतं, आपण कितपत आपण समाधानी आहात? आपण जे हाती घेतलं होतं, ज्या कार्याचा एक वटवृक्ष झाला आहे, तर काय वाटतं आपल्याला?
हो हो हो. मी एकच हे केलं होतं, माझा शेर आहे की काटे कुठे असोवा मार्गी गुलाब भेटो, काटे कुठे असोवा मार्गी गुलाब भेटो, रस्ताच जीवनाचा आखून ठेवला मी, माझा उदास चेहरा झाकून ठेवला मी, दावावयास वेगळा राखून ठेवला मी.
हं, हं. हं, हं. हं. मार्गी. अच्छा, वा. ठेवला. वा वा, अप्रतिम. <chuckles> तुम्ही असं तुमचा एक शेर आपल्या श्रोत्यांसाठी सांगितलं आणि बरंच काही यातनं शिकण्यासारखं आहे. तुम्ही लेखिकासुद्धा आहात, तुम्ही अनेक पुस्तकांचं सुद्धा लेखन केलेलंच असेल, तर काही मला वाटतं तुम्ही एक निरंतर नावाचं पुस्तकाचं लेखन केलेलं आहे आणि रजदूत रजदूत एक मासिकसुद्धा काढलं आहे.
मासिक काढलेलं आहे विदर्भातून पहिलं.
अच्छा अच्छा, त्याविषयीसुद्धा तुम्ही थोडा प्रकाश टाकला.
मी चौऱ्याऐंशीमध्ये विदर्भातून पहिलं मासिक, साहित्यिक मासिक काढलं की ज्यावेळेस ज्या याच्यात सुरेश द्वादशवार, राम शेवाळकर, भीमराव कुलकर्णी, त्या काळाचे सगळे मनोहर तल्हार, मोठमोठे पुणा, मुंबई, महाराष्ट्रातले लिहत होते.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं.
आणि त्यावेळेस विदर्भात कोणाला वाचायची आवड नव्हती की आणि विकत घेऊन कोणी मासिक हे करत नव्हतं.
हं. बरोबर.
तर इथले जे विठ्ठल वाघ होते, बाजीराव पाटील, दादा मानकर, किशोर मोरे, हे सगळे मला म्हणायचे की तुम्ही मासिक काढलं.
हं. हं. हं.
सव्वीस जानेवारी एकोणीसशे चौऱ्याऐंशीला तिला मी काढलं आणि सगळ्यांचं माझं हे, तुम्ही हे चालवू शकत नाही म्हणे, विदर्भातल्या लोकांना मासिक घेऊन वाचायची आवड नाही आणि तुम्ही किती दिवस पैसा हे करणार.
हं. हं, हं. बरोबर.
आणि मी बावीसक वर्षाची होती त्यावेळेस, पण मलाच ते साहित्याची आवड असल्यामुळे मी त्याच्यासाठी आटोकाट प्रयत्न करायची आणि ते साहित्य जमा करणं, सुरुवातीला हे आपल्या अकोल्याच्याच साहित्यिकांचं, मग जसं जसं प्रसिद्ध व्हायला लागलं तर महाराष्ट्राचं साहित्य यायचं.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. बरोबर. हं, हं.
त्यावेळेस खिळ्याचं हे असायचे, आता सारखं आधुनिक काहीच नव्हतं.
बरोबर. हं, हं.
तर प्रेसला जायची, ते प्रूफ तपासून द्यायची दोन वेळ.
हं. हं, हं.
असं करत करत महिनाभर ते मासिक पूर्ण पेज व्हायचे. नंतर पेज छापून आणल्यानंतर त्याचं शार्टिंग हे ते घरीच करायचं.
हं, हं.
असं करून ते मासिक पाच तारखेपर्यंत पोस्टात टाकायचं. पाच रु पाच पैसे त्याची तिकीट असायची.
तिकीटाचं. हं, हं.
आणि याच्या याच्यातून वाढत वाढत जाऊन नंतर जिकडे तिकडे ते प्रसिद्ध व्हायला लागलं मासिक.
हं.
मग मला पुढे पुढे खूप चांगले चांगले साहित्यिक त्याच्यातून मिळाले आणि खूप मोठा संपर्क वाढला.
हं.
त्याच्यातून मी रजधूळ प्रकाशन प्रकाशनातून खूप लेखक कवींचे पुस्तकं प्रकाशित केले आणि असा तो साहित्य प्रवास होता, पुढे पुढे वाढत गेला तो.
हं, हं. असा असा पुढे पुढे वाढत गेला. माई, महिला साहित्यिक आणि त्यांचं योगदान याविषयी जर आपण बोलायचा प्रयत्न केला तर आपण बघितलं की अनेक महिला साहित्यिक असतील, जसं ताराबाई शिंदे असतील, मालतीबाई बेडेकर असतील, विशाखा देवी असतील, सुलोचना गुप्ते असतील, विमल मुळे असतील, अशा अनेक नावं पुढे येत जातील.
हं. हो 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 हं. हो हो.
तर एक मराठी साहित्यिकामध्ये महिलांचं योगदान कशा पद्धतीनं आपण विशद कराल?
कवयित्री म्हणून किंवा गझलकार म्हणून महिला खूप पुढं आलेल्या आहेत.
हं, हं. हं, हं. हं.
पहिले जास्त लिहत नव्हत्या, आता खूप लिहायला लागलेल्या आहेत.
हं, हं. हं, हं.
आणि या याच्यात फक्त लिहिताना त्यांचं योगदान खूप आहे, पण लिहिण्याचं जे पीक महिलांमध्येही आलेलं आहे तर त्या याच्यात त्यांना ते तंत्र सांभाळून किंवा वृत्त सांभाळून त्यांनी लिहायला पाहिजे.
हं, हं. हं. हं.
याच्यासाठी खूप महिला ज्या कवयित्री आहेत चांगल्या त्या मार्गदर्शन करतात, त्यांचं योगदान खूप आहे.
हं, हं. हं. हं, हं.
जसं आता संगीता जोशी आहेत, त्याच्यानंतर शोभाताई तेलंग आहेत, आपल्या इथले आहे.
हं. हं, हं. हं.
आता याच्यात शोभाताई रो रोकडे आहेत, मला म्हणजे जेवढे आठवते, र अरुणा सबानी आहे, शुभांगी भाटबडे आहे, पद्माताई हुशिंग आहे, ह्या सगळ्या लिहिणाऱ्या आहे.
हं. बरोबर. हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
हे योगदान आहे यांचं.
हं, हं. हं, हं.
पण हे योगदान याच्यात याच्यासाठी आमची संस्था कार्य करते की नवीन ज्या लिहायला लागतात तर नवीन लिहिताना त्यांनी काय क म्हणजे वृत्तबद्ध लिहायला पाहिजे.
हं, हं. हं.
नाही तर मुक्तछंदाचं पीक आलेलं आहे.
हं, हं. हं.
मुक्तछंद म्हणजे काहीच्या काही लिहिणं, कसंही लिहिणं, त्या त्यांनी हे चांगलं लिहावं.
बरोबर. हं, हं.
आत्ताच मी ग्रुपवर त गझलचं लिहिलं होतं की तुम्ही लघुगुरू लगावली हे सगळं तुम्हाला त्याच्यातलं आलं पाहिजे, तंत्र आलं पाहिजे.
अच्छा. हं, हं. हं.
कारण गझल ही उर्दूतून आलेली आहे आणि आल्यानंतर आपल्या मराठीत सुरेश भट्टांनी तिला समृद्ध केलेलं आहे.
बरोबर. हं. हं.
आणि त्यांनी त्यावेळेस जीव तोडून सगळ्यांना पोट तिडकीनं शिकवत आले. त्यावेळेस ते मी त्यांच्याही सान्निध्यात आले, त्यांच्या अठरा अठरा पानाचे मला पत्र यायचे.
हं, हं. अच्छा.
तर लिहायला कसं पाहिजे हे त्यांच्या मार्गदर्शनातून मला कळलं. आणि जो उत्तम कवी असल्याशिवाय तो गझलकारही बनू शकत नाही.
बरोबर.
म्हणून महिलांचं जे योगदान आहे, यांनी आजही मोठमोठ्या गझलकार आहेत, कवयित्री आहे, पण त्यांचं जे मार्गदर्शन आहे त्या मार्ग मार्गदर्शन या सर्वसामान्य कवयित्री ज्या लिहितात त्यांना ते समजलं पाहिजे. या दृष्टीनंच आम्ही हे संमेलनं घेतो आणि चर्चासत्र आमचे असतात, तर याच दृष्टीनं आम्ही कार्य करतो.
कार्य करता. आपण पण काही गझल वगैरे लिहिले आहेत का?
हो हो.
लिहिले आहेत.
सांजवात म्हणून एक गझल आहे माझी.
सांजवात.
सांजवात. लाव सांजवात तू हसून एकदा पुन्हा, लाव सांजवात तू हसून एकदा पुन्हा, सांग तू मनातले बसून एकदा पुन्हा. काळ जात भादवा जीवात जीव गुंतता, काळ जात भादवा जीवात जीव गुंतता, चंद्रकोर लाजते रुसून एकदा पुन्हा.
एकदा
भूतकाळ आठवी कशास तोच तो इथे, भूतकाळ आठवी कशास तोच तो इथे, कुंकवास लाव तू ठसून एकदा पुन्हा. ओळखून घे कसा जळून दीप राहिला, ओळखून घे कसा जळून दीप राहिला, काल सारखेच घे रुसून एकदा पुन्हा. शुष्क माळ रान हे सभोवती जरी तुझ्या, शुष्क माळ रान हे सभोवती जरी तुझ्या, थाट वसंतास तू नसून एकदा पुन्हा.
पुन्हा. वा, खूपच छान एकदम. आपण श्रीमती देवकाबाई देशमुख म्हणजेच माई यांच्यासोबत चर्चा करत आहोत. ते एक साहित्य क्षेत्र असेल, साहित्य क्षेत्रामध्ये महिलांचं योगदान असेल, महिला सक्षमीकरण असेल, अशा अनेक बाबींवरती माईंनी आताच आपले अनुभव विशद केलेले आहेत. माईला अध्यात्माची सुद्धा आवड आहे. माई, जीवन जगत असताना अध्यात्माशी सांगड हे आपल्याला घालावीच लागतं, कितीही नाही म्हटलं आपण तरीही. तर तुम्हीही काय सांगाल की तुम्ही पण तुमच्या संपर्कामध्ये किंवा महिलांसाठी ज्या तुम्ही काही महिला साहित्य संमेलन भरवता किंवा अनेक पद्धतीने आपण काम करता, बचत गटसुद्धा आपण निर्माण केले असतील, तर त्यांना आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये अध्यात्माशी सांगड कशी घालावी याकरिता आपण कसं त्यांना प्रेरित करता?
हे सगळं दैनंदिन आपलं आयुष्य जे असते हे दिवसभर आपण अनेक गोष्टीला तोंड देत असतो.
बरोबर.
या याच्यास रात्री आपल्याला शांत होण्याचा एकच मार्ग आहे ध्यान.
ध्यान.
आणि दिवसभराची हे सगळी उलाढाल, सगळ्या समस्या, सगळ्या याच्यातून जर आपल्याला शांत व्हायचं असेल तर संध्याकाळी आपण ध्यान एक तास नाही अर्धा तास जरी केलं तरी त्याच्यातून जे आपण पूर्ण शांत होतो तर ते शांती मिळवायची असेल तर ध्यानाची गरज आहे.
बरोबर.
आणि रोज मी या सगळ्या याच्यातून तेच करते आणि त्या याच्यातून मी सगळं विसरून जाते.
हं, हं. हं, हं. सगळ्या प्रश्नांची उकल होऊन जातं.
सग सगळं सगळं दिवसभराचं ते सगळं डोक्यातून काढून शांत होते आणि दुसऱ्या दिवशी नवा दिवस निघतो, नवे कामं निघतात, नवे विचार सुरू होतात.
हं, हं. बरं. हं. हं.
काल काय झालं हे सगळं मी संपवून टाकते.
बरोबर. म्हणजे जेव्हा आपण अध्यात्माशी प्रकारे योगाशी जरी म्हटलं, आपण सांगड घातली तर निश्चितच आपल्या दैनंदिन जीवन जगत असताना ज्या समस्यांना आपण समोर जातो त्याच्यावरती मात करून परत एक नवीन सकाळ येतं आणि परत एक नवीन विचार येतात आणि त्या विचारांना आपण समोर घेऊन जाऊ शकतो.
हो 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 हो.
जाता जाता माई आपण काय एक आपल्या महिलांना काय एक संदेश द्याल आपल्या भागातल्या?
आपल्या अकोला जिल्ह्याच्या ज्या महिला आहे सगळ्या क्षेत्रातल्या, त्यांना एकच हे मी संदेश देण्याची माझी इच्छा आहे, मला संदेश द्यावासा वाटतो की आयुष्यात खूप संकटं येतात, आनंदसुद्धा मिळतो, पण जी परिस्थिती समोर येते ती तडजोड करणं हा स्त्रीचा स्वभाव आहे.
हं. बरोबर. हं. हं. हं.
आणि त्यांनी जी जी परिस्थिती आहे ती परिस्थिती सांभाळून आपलं जीवन आणि आपल्या कुटुंबाचं जीवन, आपल्या सभोवताल असणाऱ्यांचं जीवन कसं आनंददायी होईल याकरता प्रयत्न जर केले तर महिला ह्या कुटुंबाचा एक फार मोठा भाग आहे आणि त्यांच्या हाती पूर्ण कुटुंब असते.
हं. हं, हं. बरोबर. हं, हं.
म्हणून महिला जास्त समजदार झाल्या पाहिजे आणि त्या त्यांनी जर हे सांभाळण्याची वृत्ती जर ठेवली तर आज अनेक गोष्टी ज्या घडतात समाजात, घटस्फोट होतात, मुलं कुणीकडे असतात, कुटुंब तुटतात, ह्या गोष्टी होणार नाही.
हं. हं, हं. हं.
म्हणून महिलांनी स्वतःला समजदार करणं, स्वतः तडजोड करणं आणि कुटुंबाला सांभाळणं, आपल्या भोवतालच्या सगळ्यांना सांभाळणं ही दृष्टी ठेवली पाहिजे.
बरोबर. म्हणजे स्वतःतला स्व निघून गेला की मग आपल्याला सगळं दिसायला लागतं आणि मग सगळं सांभाळायला सोपं होऊन जातं.
हो, दिसायला लाग
तो स्व फक्त हा निघायला हवा, म्हणजे प्रत्येकाच्याच, तो पुरुष असो किंवा महिला.
सोपं होते, निघायला पाहिजे. हो.
जाता जाता आपल्याला श्रोत्यांना काही सांगावंसं वाटतंय का? निश्चित आपण सांगू शकता.
माझ्या एका गझलमधून मी सांगते. आसवांना गाळणारी मानसे मी पाहिली,
आसवांना गाडणारी माणस मी पाहिले.
आसवांना गाळणारी मानसे मी पाहिली, रक्त येथे जाळणारी मानसे मी पाहिली. मानवाचा धर्म येथे सांगती जी मानसे, वंचितांना टाळणारी मानसे मी पाहिली.
हम्म. वा.
भूक लागे आतड्यांना अर्धपोटी जागती, भूक लागे आतड्यांना अर्धपोटी जागती, भाकरीला भाळणारी माणसे मी पाहिली. त्या उपाशी माणसांची चौकशी केली कुणी?
हं.
त्या उपाशी माणसांची चौकशी केली कुणी? श्वान येथे पाळणारी माणसे मी पाहिली.
वा.
बातमी वाचोन याते बोलती त्याच्यावरी, बातमी वाचोन याते बोलती त्याचेवरी, पुस्तकाला चाळणारी माणसे मी पाहिली, आसवांना गाळणारी माणसे मी पाहिली, रक्त येथे जाळणारी माणसे मी पाहिली.
हं. माणसे मी पाहिली. वा, अप्रतिम माई. माई, आपण वेळात वेळ काढून इथे आलात. साहित्य क्षेत्र असेल, अध्यात्म असेल, शिक्षण क्षेत्रात आपण जे काही योगदान केलं आहे, तुम्ही पुस्तकांचं लिखाण केलं आहे, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं सुद्धा आपण आयोजन केलं आहे, अशा अनेक बाबींविषयी आपण इथे आज उलगडा केला आहे. माई, आपण इथे थांबूया. तुम्ही इथे आलात त्याकरिता मी सर्व श्रोत्यांच्या वतीनं आणि अकोला आकाशवाणीच्या वतीनं आपले खूप खूप आभार मानतो.
हो.
धन्यवाद.